ए मोठी बाटली घे तीस वाली बिसलरीची पहिली गार. टू व्हीलर जाईन असा ब्रिज आहे आणि त्या साईडला राईट साईडला आहे ना पाणी चांगलं सोडलेलं आहे. मग तिथं आम्ही पावायला आलोय खरं तर. डायरेक्ट काहीच पाणी नाहीये, ते थोडं पाणी पण त्याला घाण आहे राव. बाबा अख्ख्या नदीला पाणी नाही बघ बघ. शपथ अख्खी नदी कोरडी रे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओ मध्ये. ए घ्यायची वेळ एक हा पुढं नाही आता आपल्याकडे वेळ, मटकी वेळ कुठे भेटणार आपल्या पुढं. घे चल थंड घे भैया, थंडा तो. ए मोठी बाटली घे तीस वाली बिसलरीची पहिली गार, आणि एक थम्सअप घे मोठी. अरे तू घेतला आम्ही थंड बिंड सगळं, चिप्स घेतल्यात. पण दादा मी सार्थक भाऊ आणि रितेश दादा आम्ही चाललोय ठाकूर पिंपरीला. ठाकूर पिंपरीला ना ब्रिज आहे, टू व्हीलर जाईन असा ब्रिज आहे आणि त्या साईडला राईट साईडला आहे ना पाणी चांगलं सोडलेलं आहे. मग तिथं आम्ही पावायला आलोय खरं तर. किशोर आप्पाने मला व्हिडिओ पाठवला होता लास्ट टाइम, ते पाणी चांगलं आहे. आम्ही गेलतो आंध्रा डॅमला ना, आंध्रा डॅमला चांगलं पाणी होतं कॅनल मधलं, तसंच पाणी आहे पण वाहतं पाणी असेल ना तर मग भारी वाटतं पावायला. आणि खड खडक आहे ना ते.
लाकडं आहेत.
अच्छा, हमको सिखा रिया है।
दहा पंधरा मिनिटं आले आम्ही ट्रॅफिक मध्ये अडकलो इथं. माग पण ट्रॅफिक आहे फुल, या रोडला पण ट्रॅफिक आहे.
हम्म.
ते आंबेठाण गावातून मला वाटलं रो जाऊन नाही का असं मोठ्या गाड्या जाऊन देत नाही गावातून, म्हणून आम्ही घुसलो इथं. पण इथं आज मोठ्या गाड्या फुल जाम झालंय, पर शेवटपर्यंत लाईन आहे. इथून फक्त एक दहा ते पंधरा मिनिटाचं अंतर आहे, म्हणजे दहा पंधरा मिनिट लागते फक्त जायला आम्हाला, लय लांब पण नाही ठाकूर पिंपरी. लोकेशन आहे, लोकेशनवर पोहोचलो आम्ही, पण नेमकं टू व्हीलरचा रोड आहे हा. आता यालाच माहिती आहे का रोड नक्की, कारण मी तर पहिल्यांदा आलोय. पहिले यायचं मी या रोडनी, तर आपण टू व्हीलरच यायचं, एवढं आठवत नाही आता मला इथं आलेलं. पण इथं ब्रिज आहे ना, या ब्रिज पाशी जर टू व्हीलर तर आमकाच पुढं पण जाती पुढल्या गावात, ठाकूर पिंपरी गावात. ही गोनवडी गाव आहे आता आम्ही तिथं आहे ती. ब्रिज क्रॉस केला की ठाकूर पिंपरी गाव लागतं. अख्खा कच्चा रोड आहे हा.
ती पे- अरे ती उशी घे, उशी पण तरंगशील.
कुठली घे घे
हा.
नाही जाईन ती,
चांगली हा.
अरे तरंगशी ना.
जाईन खाली याड आहे काय?
ए
ए घे रे आपल्याला, तू तू आपल्या घे, त्याचं नको आहे. बस का
बघू दे ना पूल.
आम्ही आलो आता इथं बरोबर लोकेशनला. ओ साईडला गाड लावली. मला वाटलं मला वाटलं डायरेक्ट ना नदी अख्खी सगळी डायरेक्ट आटली नदी डायरेक्ट. मला वाटलं वडा आहे बाबा, अख्ख्या नदीला पाणी नाही बघ बघ. शपथ अख्खी नदी कोरडी रे.
अख्खी नदी कोरडी राव. आणि आम्ही तर फार सगळं खायचं प्यायचं सामान, खुर्ची बिडची, ड्रोन सगळं घेऊन आलोय. म्हणलं आज पावायचं आम्हाला. अरे अख्खी नदी आटली डायरेक्ट, काहीच पाणी नाहीये. ते थोडं पाणी पण त्याला घाण आहे राव. ओ शपथ, नाला दिसतोय रे. मी इथून यायचं पहिलं या ठाकूर पिंपरी गावात आम्ही तीन चार वेळा आलतो संतोष आणि मी, त्याची बहीण राहते इथं. पण एवढी वाईट अवस्था नव्हती राव. पण आम्ही तर सगळं सगळं सामान बिमान घेऊन रेडी, <laughs> टावेल ड्रोन सगळं.
दोन्ही साईड मी करे काय डायरेक्ट.
वाईट अवस्था आहे यावेळेस. रितेश रितेश काय पाणी बघतो काय तू?
बोरचं पाणी.
<laughs> बोर मारायची काय इथं?
दोन मिनिट थांब रे. पानाडी पानाडी ती मला रील आली होती बघ कालच.
बरं चला आता उचला आपलं साहित्य आणि चला. आता आम्ही इथं आलो, अख्खं नदी कोरडी डायरेक्ट. इथला एक लोकल माणूस होता, तो म्हणला म्हणलं पाणी नाही, तो म्हणला या आता ना आज धरणं सोडणार आहे पाणी, मग तुम्ही उद्या जर आले असते ना तर तुम्हाला पावा भेटला असतं इथं. तर आमचा प्लॅन थोडा चेंज झालाय, आपण ना दा धामण्याला, कारण इथून जर आंबेठाणा निघलो ना, आंबेठाणहून डायरेक्ट सरळ धामण्याला करंजुरे मार्ग धामणे, ते खाली ना धरण ते जवळच आहे, ते पाणी असणार आहे. मग आता आलोय तर पाहून जायचं. आता सगळी तयार होती पोरं, <laughs> सगळं सामान विमान घेऊन रेडी आहे, सगळी नाराज झालेली आहे.
पिछली बार क्या बोला था?
आणि आणि नारळातून पाणी काढलंय. चला, एवढी वाईट परिस्थिती नाही या गावात नव्हती पहिली, कारण मी इथं पहिल्या वेळा आलेलो आहे, मला चांगलं माहिती आहे, कधी पण आलं नाही पाणी असायचं. पण आता काय आलंय, हे पाणी पूर्ण आहे ना बामा आसखेड धरणाचं आहे. आता बामा आसखेड धरणाला आहे ना इथून पिंपरी चिंचवड आणि पुण्याला पाणी आलेलं आहे, त्याच्यामुळं काय आलं इथल्या शेतकऱ्यांचं आलं. आता तर बऱ्याच जणांची अशी उभी पीक आहे बघा या साईडला. आता हे पिंपरी ठाकूर पिंपरी गाव, या साईडला गोनवडी, अशी मागं बरीच गाव आहे धरणा नदीच्या कडन दोन्ही साईडनी. सगळ्यांचं पिकं जळून जातील आता. एवढी भयानक पाणी टंचाई नव्हती ना पहिली. आता ही खाली आहे, मी आलोय वरती गाडी बशी आलो आम्ही आपल्या लोकेशनवर बराबर. अय पुढचं धामणे गाव आहे, इथून गाडी खाली आली डायरेक्ट स्मशानभूमीपाशी. डायरेक्ट नदी हे बा मास्कडचं जवळ पाणी जवळ, इथून बा मास्कड धरण लई. ए चला लवकर, काय करताय? अरे नंतर खावा ना,
पार्टी करतोय.
चला लवकर, साहित्य घ्या आपलं, चला सगळं सामान बाहेर काढा. चला पण दादा तुम्हाला पाहायचं का? पनू तुला पाहायचं का? त्याला चल ना. हा हा ए बैलगाडा भेटले बघ.
पाणी चांगलं आहे बरं का. पुढं दे खोल पाणी तिथं पुढे गेल्यावर तिथं जरा दड काय खडक खडक जरा शेवळ आले, जरा सांभाळून जायला लागतंय. पुढं तिथं ते जास्त आहे काय?
हो याच्या तरंगतोय मी अख्खा.
येणार आहे सावकाश.
मी तरंगतो.
मी पण तर राखतो, पण लई नाही ना पाणी, एवढंच पाणी. पुढे गेलं जास्त पाणी गोट्या. चल गोट्या भाऊ ये
त्याच्यात उभा राहा. नाही नाही
ये ये ये. हाय चांगलं आहे. पाहू ना ते खोले का?
नाही नाही एवढंच सगळी एवढं
एवढंच आहे.
एवढं एवढं जाऊ.
हा का? पाण्यात गेलं जास्त आवाज येत नाही अरे याचा. माईक खाली बुडतो ना याचा, काय माहित माईक आवाज येतो का नाही. पाणी ना हिरवं आहे बरं का, पण पाणी साफ आहे, वास बीस येत नाही अजिबात, वास नाही अजिबात.
पण चांगलं आहे पाणी, चांगलं वास बीस नाही काय.
पण दादा येत नाही पावायला. पण दादा पनुचा चुलता गेला आता तिथं पनूला मॅनेज करायला. बरं चला लवकर पुढे जाऊ आपण. चल रितेश. आता ना साडेतीन वाजले बरोबर. पावसाचं वातावरण झालं साईडला, पाऊस यायला लागलाय आता. आमचं झालं पाहून सगळ्यांचं. आता मी उराकले बिराकले चाललोय घरी. कोल्ड्रिंक खोला ना, कोल्ड्रिंक कोल्ड्रिंक कुठे आपली?
कोल्ड्रिंक गरम झाला असन.
थोडी बघा बरं. हा साधारण आता चार वाजलेले, अख्खं पावसाचं वातावरण क्लिअर झालं, अख्खं ढग क्लिअर झाले आपल्या इथं. आता आम्ही बरोबर खालून रते इथं कॉफी घेत थांबलेलो. ते कॅपेचिनो सांगितलेत, ते आणून देता येते म्हणून म्हणलं बाहेर वाट बघतोय. आत त्यांची लाईट नाही नेमकी यायची चाललं यांचं, पण गरम होते आत. यांना काहीच नाही घ्यायचं. तुम्हाला काय नाही घ्यायचं का? <laughs> नारळ चोर, ए नारळ चोर तर
तो तिथे ठेवलाय.
ए घेऊन जा ते. अरे बाई बेल देऊन टाक कुठले तरी जा.
अरे आमच्या घरी नारळाची झाड आहे, नारळ आलंय का म्हणा चालले ना.
<laughs>